नंदुरबारमध्ये आढळला कोरोना व्हेरियंटचा नवा रुग्ण, काळजी घेण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. नंदुरबार शहरात कोरोनाचा रुग्ण आढळला आहे. नव्या व्हेरियंटचा कोरोनाच्या शिरकाव जिल्ह्यात झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आढळलेला या रुग्णाची प्रकृती स्थिर असून कुठलाही त्रास होत नाहीये. मात्र अनेक महिन्यानंतर कोरोना रुग्ण नंदुरबार जिल्ह्यात आढळल्याने प्रशासनाकडून उपाययोजना करण्याला सुरुवात झाली आहे. या कोरोना रुग्णाला सुरत येथे उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. नवीन रुग्ण आढळल्याने जिल्हा प्रशासनाकडून तयारी करण्यात आली आहे. जिल्हा रुग्णालयात व्हेंटिलेटर बेड तीस, नॉन व्हेंटिलेटर बत्तीस तसेच ऑक्सिजन बेड सत्तर तयार करण्यात आले असून मागील कोरोना कालावधीत जी तयारी जिल्हा प्रशासनाने केली होती ती तयारी आता देखील करण्यात आली आहे. अनेक नागरिकांची तपासणी करण्यात आली, त्यात एकच रुग्ण हा पॉझिटिव्ह आलेला आहे. कोविडचा नवा व्हेरियंट जीवाला घातक नसून वयस्कर नागरिक ज्यांना आजार आहेत त्यांनाच हा घातक ठरू शकतो. म्हणून वयस्कर लोकांनी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणे, सकस आहार घ्यावा. इतर नागरिकांना सर्दी खोकला असे काही आढळले तर त्यांनी त्वरित तपासणी करून घ्यावी. त्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात तपासणी सेंटर उभे करण्यात आले आहे, जेणेकरून आजाराचा प्रसार होणार नाही, असे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेंद्र पाडवी यांनी सांगितले.
आज नंदुरबार जिल्ह्यात जे महाराष्ट्रात कोविड जे एन वनचे रुग्ण सापडत आहे, तसं आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आत्तापर्यंत फक्त एकच रुग्ण सापडला आहे आणि तोही एकदम नॉर्मल आहे, त्याचे काही कॉम्प्लिकेशन्स नाहीत आणि तो सुरत येथे उपचार घेतो आहे. आपल्याकडे कोविडची तयारी म्हणजे आपल्याकडे जे ऑक्सिजन पुरवठा आहे तो पुरेसा आहे. त्यासाठी आपले जे पी एस ए प्लांट्स आहेत ते रेडी आहेत आणि जे दुसरे प्लांट्स आहेत एल एम ओ प्लांट ते सुद्धा रेडी आहेत. आणि आपल्याकडे व्हेंटिलेटरचे जवळजवळ तीस बेड आहेत आणि वीस बेड नॉन व्हेंटिलेटर आहेत आणि ऑक्सिजन बेड हे सत्तर आहेत. आणि इतर आयसोलेशन बेड आपण सगळ्या आर एच लेवलला आणि सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल लेवलला आपण तयारी करून ठेवलेली आहे. त्यातील मागच्या कोविड कालावधीत जे तयारी झाली होती आपल्या कर्मचाऱ्यांची, त्याप्रमाणे आपण सगळे तयारी करून घेतो आहे, त्यांचे प्रशिक्षणही करून घेतो आहे आणि त्याप्रमाणे आपलं जे पेरिफेरीला पण रॅपिड अँटीजन टेस्टिंग आहे ती करून घेतो आहोत जे संशयित रुग्ण आहेत त्यांच्याकडून. आणि जर त्याच्यात काही वाटलं तर आपण R T P C R test पण आपण लॅब चालू करून घेतली आणि त्याच्यात आपलं R T P C R टेस्टिंगसुद्धा होत आहे. जवळजवळ चारशेच्या आसपास आजपर्यंत आपण टेस्टिंग केलेले आहेत. त्यात फक्त एकच रुग्ण पॉझिटिव्ह आला आहे, तर त्याचीही परिस्थिती चांगली असल्यामुळे आणि जे एन वन जो कोविडचा न्यू व्हेरियंट आहे तो काही असं जीवाला घातक नाही, फक्त त्याच्यात कॉम्प्लिकेशन फक्त ज्या लोकांना पूर्वीपासून दुर्धर आजार आहेत किंवा काही गंभीर आजार आहेत त्या लोकांनाच कॉम्प्लिकेशन होतं. तर ते माझी अशी विनंती राहील की जे म्हातारे व्यक्ती किंवा जे बाल व्यक्ती आहेत त्यांनी थोडंसं गर्दीच्या ठिकाणी मास्क वगैरे वापरावे किंवा व्यवस्थित आहार घ्यावा, भरपूर पाणी प्यावं आणि जर आपल्याला काही वाटलं की सर्दी खोकला ताप आहे तर त्वरित आपण आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रांशी, रुरल हॉस्पिटल असेल, पी एच सी असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, इथं आपली चाचणी करून घ्यावी व रोगनिदान करून घ्यावे, जेणेकरून ह्या आजाराचा प्रसार होणार नाही आणि वेळेवर आपण त्याला आटोक्यात आणू. तरी माझी विनंती राहील सर्व ॲज अ सिव्हिल सर्जन म्हणून की कोणालाही वाटलं सर्दी खोकला ताप आहे किंवा संशय वाटला तर त्यांनी त्वरित जवळच्या शासकीय रुग्णालयात आपली चाचणी करून घ्यावी व प्रशासनाला मदत करावी व हा रोग प्रसार होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल शिवदे, nandurbar.